नमस्कार मित्रांनो, आज आपण 20वा पाठ बघूया. स्फूर्तीचा जिवंत झरा हा या पुस्तकातील इतिहासाचा शेवटचा पाठ आहे. स्फूर्तीचा जिवंत झरा या पाठाच्या नावावरूनच आपल्याला कळते की या पाठामध्ये आपल्याला शिवरायांबद्दल माहिती बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. स्फूर्तिदाता शिवरायांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले. अशक्य होते ते शक्य करून दाखवले. म्हणूनच शिवरायांचे चरित्र पुन्हा पुन्हा सांगावेसे वाटते आणि पुन्हा पुन्हा ऐकावेसे वाटते. त्यांच्या चरित्रातून स्फूर्ती मिळते. मातृपितृभक्ती. शिवराय नेहमी मासाहेबांच्या आज्ञेत वागले. मासाहेबांच्या सगळ्या इच्छा त्यांनी पूर्ण केल्या. शहाजीराजांविषयी त्यांच्या मनात अपार आदर होता. एकदा शहाजीराजे त्यांना भेटायला आले. शिवरायांना खूप आनंद झाला. त्यांनी वडिलांना पालखीत बसवले. त्यांचे जोडे आपल्या हातात घेऊन पालखीबरोबर ते चालू लागले. केवढी ही पितृभक्ती. शहाजीराजे व जिजाऊ या थोर मात्यापित्यांचे हिंदवी स्वराज्याचे मनोरथ शिवरायांनी पूर्ण केले. साधू संतांचा आदर. शिवरायांची कुलदेवता भवानी देवी, तिच्यावर शिवरायांची अपार भक्ती होती. ते साधू संतांना फार मान देत. त्यांना मंदिरे प्रिय होती. त्यांनी मशिदींचेही रक्षण केले. त्यांना भगवद्गीता पूज्य होती. त्यांनी कुराण शरीफचाही मान राखला. ख्रिस्ती लोकांच्या प्रार्थना मंदिरांनाही ते जपत. शिवराय विद्वानांचा आदर करत. परमानंद गागाभट, धुंडीराज, भूषण इत्यादी विद्वानांचा त्यांनी सत्कार केला. तसेच संत तुकाराम, समर्थ रामदास, बाबा याकूत, मौनी बाबा इत्यादी संतांचाही त्यांनी बहुमान केला. सज्जनांना राखावे, दुर्जनांना ठेचावे हा शिवरायांचा बाणा होता. तो त्यांनी हयातभर पाळला. स्वदेशाभिमान. शिवराय एका जहागीरदाराचे पुत्र होते. धनदौलत त्यांना कमी नव्हती, पण लहानपणीच त्यांना गुलामगिरीचा वीट आला. आपल्या देशात आपले राज्य व्हावे, प्रत्येकाला आपापल्या धर्माप्रमाणे वागता यावे, सर्वांना सुख समाधानाने जगता यावे, मराठी भाषेला स्वधर्माला मान मिळावा यासाठी शिवरायांनी बलाढ्य शत्रूंशी झुंज देऊन स्वराज्य स्थापन केले. स्वदेश, स्वधर्म व स्वभाषा यांच्या उत्कर्षासाठी ते आयुष्यभर झटत राहिले आणि अखेर यशस्वी झाले. शिवरायांना मायबोलीचा अभिमान होता. राज्यकारभारात मराठी शब्द वापरता यावेत यासाठी त्यांनी राजव्यवहार कोश हा ग्रंथ तयार करून घेतला. हे लक्षातच राहू द्या. राजव्यवहार कोश हा ग्रंथ कोणी तयार करून घेतला? शिवरायांनी तयार करून घेतला. कशासाठी? राज्यकारभारात मराठी शब्द वापरता यावेत यासाठी. हे लक्षातच राहू द्या, महत्वाचा आहे. समोर बघूया. या पाठामध्ये आपल्याला तुळजाभवानी देवीचे चित्र दाखवले आहे. हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे स्वप्न होते. हिंदवी म्हणजे हिंदुस्थानात राहणारे. हिंदवी म्हणजे काय? हिंदुस्थानात राहणारे. मग ते कोणत्याही धर्माचे असोत, कोणत्याही जातीचे असोत, त्यांचे राज्य ते हिंदवी स्वराज्य.
शत्रू बलाढ्य होते, पण शिवरायांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण त्यांनी स्वाभिमान सोडला नाही. बादशहाच्या बाजूने लाखो लोक होते, पण शिवरायांनी न्यायाची बाजू घेतली. बलाढ्य परकीय सत्तेपुढे ते कधीच नमले नाही. शिवरायांचे आठवावे रूप काळ्याकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढायची. संकटे आली असता डगमगून न जाता त्यावर मात करून पुढे जायचे. बलाढ्य शत्रूशी आपल्या तुटपुंज्या बळाने झुंज देत आपले सामर्थ्य वाढवत जायचे. सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूंना सतत चुकवत यश मिळवायचे. हे सर्व गुण शिवरायांमध्ये होते. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, हिकमती लढवया, दुर्जनांचा कर्दनकाळ, सज्जनांचा कैवारी आणि एका नव्या युगाचा निर्माता असे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे कितीतरी तेजस्वी पैलू आहे. हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. शिवरायांच्या चरित्र्यातून रिकामी जागा मिळते. काय स्फूर्ती मिळते? शिवरायांच्या चरित्रातून स्फूर्ती मिळते. राज्यकारभारात रिकामी जागा शब्द वापरता यावेत यासाठी शिवरायांनी राजव्यवहार कोश हा ग्रंथ तयार करून घेतला. काय येईल इथे? मराठी. राज्यकारभारात मराठी शब्द वापरता यावेत यासाठी शिवरायांनी राजव्यवहार कोश हा ग्रंथ तयार करून घेतला. हे लक्षातच राहू द्या, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. समोरचा प्रश्न, शिवरायांनी कोणकोणत्या विद्वानांचा सत्कार केला? याचं उत्तर बघूया आपण. शिवरायांनी परमानंद, गागाभट, धुंडीराज, भूषण इत्यादी विद्वानांचा सत्कार केला. समोरचा प्रश्न बघूया. शिवरायांनी कोणकोणत्या संतांचा बहुमान केला? शिवरायांनी संत तुकाराम, समर्थ रामदास, बाबा याकूत, मौनी बाबा इत्यादी संतांचा बहुमान केला. समोरचा प्रश्न बघूया. शिवरायांचा कोणता बाणा होता? सज्जनांना राखावे, दुर्जनांना ठेचावे हा शिवरायांचा बाणा होता. शिवराय आयुष्यभर कोणत्या गोष्टीसाठी झटत राहिले? शिवराय आयुष्यभर स्वदेश, स्वधर्म व स्वभाषा यांच्या उत्कर्षासाठी झटत राहिले. शिवरायांची मातृपितृभक्ती हे बघितलं आहे आपण पाठामध्ये. शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.